कुपीत काय करतायत बघूया जरा.
सो बस पाय तिकडे घे, इकडे बोचो कर.
थोड्या खाली खाली पडता कोणता.
हा.
हा पडाले. बस खाली, मांडी घाल, उठ, उतर उतर खाली.
बस कसं नारळ सोलतो तो बघ. मांडी काय.
नको.
पाय ठेव.
असा.
तुझा चुकीचा ह्या उंच बरोबर.
हा.
अरे.
असं नारळ सोलायचो असता. असंच सोलत.
हा.
कधी सोललंच नाही हं.
काय?
कसं इला ते बघा, हे काय करता जो तुम्ही?
या.
जरा नारळ सोलतोय बाबा.
मोप नारळ आणला जो, मोठा बाग आहे वाटतं तुमचा.
बाग नाही आमचा, आम्ही एक पडलेले बिडलेले जमा करतो.
मग?
व्हाळा मोठी नदी आहे ना, नदीत येतात वाहवान वरसून.
अच्छा, वावलेले सोलता.
वावलेले वावलेले.
आता ह्याचा काय करतला?
आता हे मुंबईत जातात ना चाकरमानी.
हा, चाकरमानी म्हणा नको, कोकणवाशी म्हणा.
हा, तर कोकणवासी मुंबईत जातात, गणपती किल्ले, तर त्यांका आपले म्हटलं आपल्याकडची हयली भेट म्हणून पाच पाच द्याऊया.
हा हा.
अशी आपली एक समज.
हा, चांगली
म्हणतील तरी ना ते जाऊन.
काय?
बाबा नारळ नव्हते, नारळाची झाडा नाही, तरी पण आमका पाच पाच नारळ दिले.
वा वा वा, नारळाची कापा करून द्यायची नाही.
कापा करू काय माहिती आहे, साखर आणूची लागता, एलची लागता, बराच काय लागता आणि मेहनत लागता. एका मेहनत नाही, थंय होय तर करून खातील.
वा वा, शाबास, आयडिया भारी.